तर पहा, नमस्ते सर्वांना. एक पहा Good News आहे. पवित्र पोर्टल 2025साठी ज्यांनी टेट परीक्षा 2025 पा दिली, तर अशा सर्व उमेदवारांसाठी पवित्र पोर्टलला रजिस्ट्रेशन करण्याची प्रोसेस ही पहा सुरू झालेली आहे. यासाठी तुम्हाला रजिस्ट्रेशन करणं, त्याच्यानंतर पहा संपूर्ण माहिती ही स्टेप बाय स्टेप कशाप्रकारे पहा भरायची, या संदर्भातील आपण एक पार्ट डेमो म्हणजे व्हिडिओ बनवलेला आहे. तो व्हिडिओ तुम्हाला लवकरच पहा मिळेल. परंतु ही अपडेट या ठिकाणी तुमच्यापर्यंत पहा या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचे आहे की पवित्र पोर्टल रजिस्ट्रेशनची प्रोसेस ही पहा सुरू झाली पहा पुढील 29 तारखेपर्यंत, म्हणजे पहा 29 डिसेंबरपर्यंत ही पहा प्रोसेस असणार आहे. आणि त्यासाठी तुमच्याकडे जी सगळी कागदपत्र वगैरे आहेत ती असावी. ही सगळी कागदपत्र या ठिकाणी तुम्ही ज्यावेळेस पवित्र पोर्टलला रजिस्ट्रेशन करायला जाणार आहात त्यावेळेस पहा गरजेचे असणार आहे. तुमची शैक्षणिक कागदपत्र ज्याची माहिती तुम्हाला भरायची, तुमची व्यावसायिक कागदपत्र असतील, त्यानंतर तुमचे जाती संदर्भात जी कागदपत्र असतील ती तुमच्याकडे जवळ असायला पाहिजे, ज्याच्यामुळे तुम्हाला पवित्र पोर्टलला तुम्ही ज्यावेळेस माहिती भरता त्यावेळेस त्याचा नंबर वगैरे पहा टाकायचा आहे. तसेच PDF सुद्धा तुम्हाला अपलोड करायचे आहेत. त्याच्यामुळे पहा ही सगळी तुम्ही तयारी करून ठेवा आणि नंतरच तुमचं पवित्र पोर्टलला रजिस्ट्रेशन करायला पहा जा. तर ही एक महत्त्वाची अपडेट होती जी आपण या छोट्याशा पहा व्हिडिओमधून पहा दिली की पवित्र पोर्टलचं रजिस्ट्रेशन हे पहा सुरू झाले आणि टेट 2025 ज्यांनी ज्यांनी दिली त्या सर्वांना जर पवित्र पोर्टल 2025च्या शिक्षक भरतीसाठी समाविष्ट व्हायचं असेल तर या सर्वांनी रजिस्ट्रेशन करणं फार गरजेचं आहे. जरी तुम्ही 2022ला रजिस्ट्रेशन केलं असेल तरीही या टेट 2025साठी नवीन रजिस्ट्रेशन करणं फार गरजेचं असणार आहे. तर व्हिडिओ आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओ लाईक, व्हिडिओ शेअर करा. भेटूया अशाच प्रकारच्या नवीन माहितीपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.